Agro solution पुन्हा एकदा मी सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे तीन जून दोन हजार चोवीस आणि आज आपण आल्याच्या बाजारभावाविषयी बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहे तीन जून दोन हजार चोवीसचे नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल तर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल हे जाग्यावरचे आल्याचे बाजारभाव आहे. तर या बाजारभावाने सध्या खरेदी ही सुरू आहे. तर बरेचसे शेतकरी म्हणत होते की बाजारभावाचा व्हिडिओ हा बनवा. खूप दिवसापासून आपण बाजारभावाचा हा व्हिडिओ बनवलेला नव्हता. शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की बाजारभाव हे पंधरा दिवसापासून आठ ते पंधरा दिवसापासून स्थिरावलेले आहे आणि हा हेच बाजार हे फुलंब्री तालुक्यामधले तरी सध्या चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला वेळेच म्हणजे जे खोडवा आल्याचे प्लॉट आहे, आता सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी प्लॉट देणे हे थांबवलेले आहे आणि शेतकऱ्यांचा अशी मागणी आहे की बा जुने व नवीन आले आहे ते एकाच दरांनी व्यापाऱ्यांनी घ्यावे घ्यावे आणि व्यापाऱ्यांचा अशी मागणी आहे की बा जुनाच खोडवा हा जो जुना आले आहे तेच पंच्याण्णव ते सत्त्याण्णव रुपये प्रति किलोप्रमाणे घेणार आहे आणि जे नवीन आले आहे तर ते नवीन आले हे व्यापारी कमी बा दराने मागत आहे. तर त्याच का कारणामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी प्लॉट देणे हे थांबवलेले आहे. शेतकरी मित्रांनो, नवा जुना माल जर तुम्हाला एकाच रेटना द्यायचा असेल तर तुम्हाला त्यासाठी का एक महिना तरी थांबणं गरजेचं आहे. कारण की जून महिन्यामध्ये जर तुम्ही पूर्ण कंप्लीट जून थांबले तर जो जुना आले आहे आणि ते नवीन आले ते एकाच भावात जाईल आणि म्हणजे बराचसा तो कंद हा निब्बर होतो म्हणजे नवीन आहे तो आणि त्याची मागणी ही मग म्हणजे व्यापारी घेतानाच तो दोन्ही भाव एका रेटमध्ये घेतात आणि एक महिना जरी थांबले तर एकरमध्ये प पंचवीस ते तीस क्विंटल वीस ते तीस क्विंटलपर्यंत सुद्धा तुमचं उत्पन्न हे वाढू शकतं. शेतकरी मित्रांनो, नवीन जो आल्यासाठी लोक थांबत असेल, ज्यांचा प्लॉट हा लागलेला आहे, बऱ्याचशा ठिकाणी वीस टक्के तीस टक्के खोडवा खराब झालेला आहे, अशा शेतकऱ्यांनी बुरशीनाशक कीटकनाशकाचा वापर करावा आणि पाणी जे असेल पाणी तुंबणार नाही सरीमध्ये आणि जे क लागलेल्या आल्याचं पाणी हे चांगल्या याच्यामध्ये जाणार नाही याची काळजी घ्या, जेणेकरून आपला जो चांगले आले आहे तर ते ते खराब होणार नाही, त्या हिशोबाने आपण काम करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बरेचसे शेतकरी व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करून घ्या. येणाऱ्या काळामध्ये आपण योग्य मार्गदर्शन शेतकऱ्यांना दे देऊ असं तरी शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.